शिव पुराणातील या दहा गोष्टी तुमच्या आयुष्यात खूप कामी येतील. त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच जाणून घेऊया. तर मंडळी, शिवपुराण भगवान शंकर आणि त्यांच्या अवताराशी निगडीत आहे. त्यात शिवभक्ती, शिवमहिमा आणि शिवांचे संपूर्ण जीवनचरित्र वर्णिले आहे. त्याचबरोबर ज्ञान, मोक्ष, उपास, तप, जप यांच्यापासून मिळणाऱ्या फळांचे देखील वर्णन यामध्ये आढळतं. शिवपुराणांमध्ये सहस्त्र ज्ञानवर्धक आणि भक्तिविषयक लिहिले आहे, पण त्यातल्या दहाचे वर्णन आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यातील प्रथम क्रमांकावर आहे ते म्हणजे धनसंग्रह. तर मंडळी, चांगल्या मार्गाने पैसे साठवा आणि त्याचे तीन भाग करून एक भाग धनवृद्धीसाठी, एक उपभोगासाठी आणि एक भाग धर्म आणि कर्म यात घालवा. असे केल्यास जीवनात यशप्राप्ती होते. क्रमांक दोन, रागाचा त्याग. राग कधी करू नये आणि कोणालाही राग येईल असे कधी बोलू नये. रागाने बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्याने आयुष्यात मोठे संकट उभारतात. क्रमांक तीन, अन्नाचा त्याग. शिवरात्रीचा उपवास केल्याने व्यक्तीला आनंद आणि मोक्षाची प्राप्ती होते आणि पुण्य मिळते. पुण्य केल्याने भाग्योदय होतो आणि व्यक्ती सर्व सुख प्राप्त करतो. क्रमांक चार, संध्याकाळ. सूर्योदयापासून सूर्यास्ताचा काळ भगवान शंकरांचा आहे, जेव्हा ते आपल्या तिसऱ्या डोळ्याने त्रैलोक्याला बघतात आणि आपल्या नंदी आणि इतर गणांसोबत फिरत असतात. जर एखादी व्यक्ती कठोर शब्द बोलते, कलह किंवा क्रोध करते, सहवासात असल्यावर जेवण करीत असल्यास, प्रवास करीत असल्यास किंवा कोणतेही पापकर्म करीत असल्यास त्याचे अनिष्ट होते. क्रमांक पाच, खरं बोलणे. माणसांसाठी सर्वात मोठा धर्म आहे खरं बोलणं किंवा सत्याचे समर्थन करणं आणि सर्वात मोठा अधर्म आहे खोटं बोलणं किंवा असत्याचे समर्थन करणं. क्रमांक सहा, निष्काम कर्म. एखादे काम किंवा कर्म करीत असताना व्यक्तीला स्वतःचा साथीदार बनवायला हवं. ती व्यक्ती स्वतःच्या चांगल्या किंवा वाईट गोष्टींसाठी स्वतःच जबाबदार असते. आपल्या कामाकडे कोणाचंही लक्ष नाही असा विचार करता कामा नये. मनात असे विचार केल्यावर माणूस वाईट कर्म करू शकणार नाही. माणसाला मन, वचन आणि कृतीने किंवा कर्माने वाईट करू नये. क्रमांक सात, अनावश्यक इच्छांचा त्याग करणं. माणसाच्या इच्छेपेक्षा अजून दुसरे दुःख नाही. माणूस इच्छेच्या जाळ्यात अडकतच जातो आणि आपले अवघे आयुष्य नष्ट करतो. म्हणून अशा अनावश्यक इच्छांना त्यागूनच महासुखाची प्राप्ती होते. क्रमांक आठ, मोहाचा त्याग करणं. जगातील प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या वस्तू, व्यक्ती किंवा परिस्थितीशी मोह असू शकतो. हा मोह किंवा आसक्तीच आपल्या दुःखाचे आणि अपयशाचे कारण असू शकते. निर्मोही राहून निस्वार्थ भावनेने केलेल्या कर्मामुळे माणसाला यश आणि आनंदाची प्राप्ती होते.
क्रमांक नऊ, सकारात्मक कल्पनाशक्ती. भगवान शंकर म्हणतात की कल्पनाशक्ती ज्ञानापेक्षा महत्त्वाची आहे. आपण जसा विचार करतो तसेच बनतो. स्वप्न देखील एक कल्पनाशक्ती आहे. या आधारावर शिवाने ध्यान करण्याच्या एकशे बारा प्रकारांच्या पद्धतींना विकसित केले आहे. म्हणूनच नेहमी चांगली कल्पना करावी. क्रमांक दहा, प्राणी नव्हे तर माणूस बना. माणसांमध्ये जोपर्यंत राग, द्वेष, मत्सर, वैराग्य, अपमान आणि हिंसा यासारख्या पाशविक वृत्ती असल्यावर तो प्राणी बनतो. यापासून मुक्त होण्यासाठी भगवंताची भक्ती आणि ध्यान आवश्यक आहे. भगवान शिव म्हणतात की मनुष्य हा एक संग्रहालयासारखा आहे, ज्यात सर्व प्रकारचे प्राणी आणि पक्षी आहेत. माणूस अगदी माणसासारखा नाही. माणसांमध्ये मन जास्त सक्रिय असल्याने त्याला माणूस म्हटले गेले आहे, कारण माणूस नेहमीच आपल्या मनाच्या ताब्यात असतो. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.